श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज मी तुझ्याशी बोलायला आलो आहे. तुला काही महत्त्वपूर्ण सांगायला आलो आहे. माझ्यासोबत तुला तुझ्या पूर्वजांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त आहेत. तू केलेली सेवा मी कधीही विसरत नाही. तुला त्याचे फळ कितीतरी पटाने प्राप्त होणार आहे. बाळा, तुम्ही जेव्हा जे काही करत आहात ते कर्म मी पाहत आहे. माझे योग्य वेळेत तुम्ही जे काही मार्गदर्शन स्वीकार करत आहात त्यासाठी मी तुमच्यावर अभिमान आणि प्रेम करतो. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला काही सांगू इच्छितो. बाळा, तुम्ही काही असे कर्म केले आहेत ज्यामुळे तुमचे गेलेले ते पूर्वज खूप काही आज तुमच्यावर अभिमान दर्शवत आहेत. बाळा, तुम्ही केलेले कुठलेही कर्म कधीही वाया जात नाही. तुम्ही केलेले चांगले कर्म आणि तुम्ही केलेली कुणाला मदत कधीही वाया जात नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा आपल्या जीवनात तुम्ही जे काही कर्म करता ते सांभाळून करणे आवश्यक आहे. आज मौनी अमावस्या. आज तुला मी सांगू इच्छितो की तू तुझ्या पूर्वजांबद्दल जे काही कृतज्ञता व्यक्त करतोस आणि तुला त्यांनी जे काही दिले आहे त्यात तू आनंदी राहतोस, यामुळे तुझ्यावर ते अगदी प्रसन्न आहेत. देव म्हणतात, बाळा, अश्रू आणू नकोस. ते तुझ्यावर अगदी प्रसन्न आहेत. ते तुला हवे असलेले आशीर्वाद तुझ्यापर्यंत देत आहेत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हाही माझ्याकडे जी काही प्रार्थना मागत आहेस ती पूर्ण होण्याचे काही संकेत तुला आता इथून पुढे प्राप्त होणार आहेत. विसरू नकोस, ते संकेत तुला वेळोवेळी दिल्या जातील. तू फक्त विश्वास ठेव आणि आपले कर्म करत राहा. तुम्ही जेव्हा मोठ्यांना मान सन्मान देता आणि त्यांचे जे काही आहे त्याला वाढवण्याचा प्रयत्न करता. मग ते तुमच्यातील चांगले गुण असोत की तुमची चांगली कर्म असोत, त्यामुळे ते देखील तुमच्यावर प्रसन्न होतात. होय बाळा, हे सत्य आहे. आज मी तुझ्याशी बोलायला आलो आहे ते महत्त्वपूर्ण, कारण तुम्ही केलेले सर्व काही चांगले कर्म देव पाहत आहेत. देवांच्या आशीर्वादाने तुम्ही ते चमत्कार आपल्या जीवनात अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो, कारण तू ज्या मार्गावर पुढे चालत आहेस तो सत्याचा मार्ग आहे. तू कुणाशीही कधीही खोटा वागत नाहीस. तू सत्याच्या मार्गाने प्रत्येकाला प्रेम अर्पण करतोस आणि तू अपेक्षा देखील ठेवतोस की मलाही त्याचप्रमाणे समोरील व्यक्तीकडून ते प्रेम, ते आनंद प्राप्त हो. पण बाळा, या जगात प्रत्येकजण हा सत्याच्या मार्गावर चालणार नाही आणि कुणी प्रत्येकजण तुझ्यासारखा नाही जो तुझे कौतुक करेल किंवा तुझ्याशी प्रेमानेच वागेल. तेव्हा तुझी जी ही अपेक्षा आहे ती अपेक्षा कधीकधी तोडल्या जाते त्या अशा व्यक्तींकडून जे तुझ्याकडे त्या प्रेमाच्या दृष्टीने पाहत नाहीत, ते तुझ्याकडे आनंदाच्या भावनेने पाहत नाहीत, ते तुझा द्वेष करू इच्छितात. तेव्हा बाळा, प्रत्येकाकडून अपेक्षा बाळगणे व्यर्थ आहे. जे तुझे आहे, जे नाते तुझ्यावर भरभरून प्रेम करते ते तर तुला नक्कीच आनंदी ठेवतील, कारण मी ती नाती तुला दिली आहेत. यात तीळ मात्रही शंका ठेवू नको. पण जर तू अधिक नात्यांकडून ती अपेक्षा ठेवशील तेव्हा तुझ्या त्या अपेक्षेचा भंग होताना तू कधीकधी पाहशील, कारण प्रत्येकजण हा तुझ्या आशेचे आणि तुझ्या अपेक्षेचे पूर्णत्व करेल असे नाही. म्हणून आशा ठेवणे निरर्थक आहे. बाळा, तुम्ही जे काही कर्म करत आहात ते देवांकडून लपलेले नाही. तेव्हा तुम्ही निरंतर चांगले कर्म करत राहा, पण आशा फक्त माझ्याकडून, देवांकडून ठेवा, कारण देव जाणतात ते तुमचे खरे मन, शुद्ध पवित्र मन, कारण तू एक पवित्र आत्मा आहेस.
तू प्रत्येकासाठी मनात स्वच्छ भाव ठेवतोस, पण तुला मिळणारे असे प्रत्येकजण शुद्ध मनाचे असणारे आणि तुझ्यावर प्रेम करणारे अगदी बोटावर मोजण्या इतके आहेत. तेव्हा बाळा, प्रत्येकासोबत वागताना जपून. बाळा, तू तुझे मन शुद्ध ठेवून तू किती जणांसोबत त्या प्रेमाच्या आत्मीयतेच्या भावनेने वागतेस, पण तुला ते परत मिळेलच अशी आशा बाळगू नको, कारण हे जग प्रत्येक ठिकाणी तुझ्या मनाप्रमाणे होणार नाही. तेव्हा निराशा येऊ देऊ नकोस, कारण प्रत्येकाचे मन वेगळे आहे. ते तुझ्यासारखे पवित्र नाही, ते तुझ्यासारखे प्रेमळ नाही, कारण तुझ्यात आहे तो प्रेमळपणा, तुझ्यात आहे तो निरभिमानपणा, कारण तू कुठल्याही तुझ्या गुणांवर अभिमान करत नाहीस. पण मी आज तुला सांगू इच्छितो की तुझे कित्येक गुण असे आहेत की जे इतरांच्या तुलनेत तुला सर्वश्रेष्ठ बनवतात. तू सर्वांसारखी नसून तू एक वेगळी आहेस, कारण तुझ्यात ती दिव्यता आहे, ते तेज आहे. त्यामुळे सर्वच तुझ्यावर प्रेम करतील आणि तुला प्रेमाच्या भावनेने आदर देतील असे नाही, कारण ते तुझ्यापर्यंत येऊनही तुझ्यासारखे बनू शकत नाहीत. तुझ्याशी ईर्ष्याभाव ठेवतात, त्यामुळे ते तुझा नक्कीच द्वेष करतील. तेव्हा अशांसोबत राहणे नक्कीच तू टाळ. त्यांच्यापासून तुझ्या अपेक्षा ठेवणे बंद कर. त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा तू बाळगू नकोस. जर तुला आशा ठेवायचीच आहे तर देवाकडून ठेव. तुझ्या मनातले तुला जे काही मोकळे करायचे ते देवापुढे मोकळे कर. मला सांग तुला काय हवे आहे ते मी तुला नक्कीच देईल. माझ्या वचनांवर विश्वास ठेव. तू मागितलेले मी ते सर्व काही तुला प्रदान करेल. तुला सुख, समृद्धीने, आनंद आणि वैभवाने परिपूर्ण करेल. मनातून शंका कुशंकांना काढून टाक. देवाचा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला तुझ्या बरोबर आहे. तुझ्यावर देवाची कृपा निरंतर आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय आहेस, म्हणून मी आज तुला हे सांगू इच्छितो की तू जी अपेक्षा इतरांकडून करत आहेस ती करणे सोडून दे आणि फक्त देवांवर विश्वास ठेव. आपली कर्म कर आणि मग बघ देवाचा चमत्कार. तू आम्हाला स्वामी माऊली म्हणून हाक मारतोस ना, मग आम्हाला माऊली म्हणून हाक मारतोस तर माऊलीचे प्रेम स्वीकार कर. मी तुझ्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव आणि आनंदाचा वर्षाव करू इच्छितो. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तुला आज जी उणीव, जी कमतरता भासत आहे, पुढील काळात ते सर्व काही तुला प्राप्त होईल. जे कोणी बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्यांना ते प्रेम नक्कीच प्राप्त होईल. तुमच्याकडे ते सुसंवाद येतील ज्यासाठी तुम्ही वाट पाहत आहात. जे कोणी आनंदाच्या बातमीसाठी वाट पाहत आहेत त्यांच्याकडे ती नक्कीच आनंदाची बातमी येईल. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. तुम्ही केलेली प्रत्येक इच्छा वेळोवेळी पूर्ण करण्याचे सामर्थ्य फक्त देवात आहे. तेव्हा तुम्हीही देवांवर संपूर्ण विश्वास ठेवावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू तुझी कर्म करत पुढे चालत राहा, कारण मार्गात माझे अनेक आशीर्वाद आणि चमत्कार घेऊन देवदूत तुला प्राप्त होतील, कारण ते तुझ्यापर्यंत ते आणू इच्छितात, कारण मी त्यांना ती आज्ञा केली आहे. तेव्हा तुझे कर्म करत पुढे चालत राहा, तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. अगदी योग्य वेळेवर तुला जेव्हा ज्या काही गोष्टींची आवश्यकता असेल ते ते तुझ्यापर्यंत नक्कीच देण्यात येईल. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने मी तुला कधीही तो चुकीचा निर्णय किंवा त्या चुकीच्या लोकांमध्ये जाऊ देणार नाही जे तुझ्यासाठी चुकीचे आहेत, जे तुझ्यासाठी चुकीचा विचार करतात. त्यांच्याकडून मी तुला कधीही असे मार्ग सापडू देणार नाही जे तुला सल्ला देऊन चुकीच्या मार्गावर नेऊ इच्छितात. तेव्हा निश्चिंत राहा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे हे लवकरच तू अनुभव करशील.
स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करणे सोड, काळजी करणे सोड, फक्त चांगले कर्म करत राहा, कारण आता तुझ्या पुढील आयुष्यात तुझे असे परिवर्तन होताना तू पाहणार आहेस. माझ्या प्रिय बाळांना ते आर्थिक चमत्कार देखील प्राप्त होणार आहेत, कारण त्यांनी त्यासाठी माझ्याकडे खूप काही काळापूर्वीच प्रार्थना केली आहे. बाळा, तू केलेल्या कर्मातून तुला आता असे काही प्राप्त होईल जे तुझ्यासाठी खूप काही आनंददायी ठरणारे आहे. या संदेशापर्यंत मीच माझ्या आज्ञेने तुला आणले आहे. तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, ज्यांना कुणाला त्या वेदना आहेत त्या वेदनेतून मुक्त होण्याची वेळ येत आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे ते प्रेम आणि ते सुसंवाद प्राप्त करण्यासाठी प्रार्थना केली आहे त्यांना आता त्यांच्या प्रेमळ नात्यातून ते सुसंवाद प्राप्त होईल. ते प्रेम देखील, ती आपुलकीची भावना देखील प्राप्त होणार आहे. आजपर्यंत ज्यांनी कुणी ते दुरावे, ते खूप काही संघर्ष, ते खूप काही क्लेश सहन केले आहेत, पण आता माझा आशीर्वाद त्यांच्यासाठी कार्य करणार आहे आणि त्यांना ते खूप सुंदर जीवन अनुभवता येणार आहे. यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण तुमची प्रार्थना मी स्वीकार केली आहे. तुमची केलेली पूजा मी स्वीकार केली आहे. भक्तिभावाने तुम्ही माझी पूजा करता ती मी स्वीकार केली आहे. जेव्हा तुम्ही खऱ्या श्रद्धेने माझ्यापर्यंत येता, नामस्मरण करता, तेव्हा मीही तुमच्याकडे माझी कृपादृष्टी, माझे आशीर्वाद आणि माझे काही अद्भुत चमत्कार देऊन तुमचे जीवन समृद्धतेकडे नेत असतो. बाळा, आताही तसेच काही होऊन तुमचे जीवन उच्च स्तरावर येणार आहे, कारण माझा दैवी आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. आज तुम्हाला जर काही कठीण वाटत असेल तर माझ्या आशीर्वादाने ते कठीण नष्ट होऊन त्या जागी तुमच्यासाठी सरळ असे काही मार्ग निर्माण होतील.
तुमच्या मार्गातील त्या अडचणी दूर होऊन तुमचे कार्य अगदी सहजपणे पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा. माझे कार्य निरंतर तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने संपूर्णपणे सुरक्षित आहात यावर विश्वास ठेवा. चिंता करणे, काळजी करणे या क्षणापासून थांबवून त्याऐवजी चिंतन करा. ईश्वराचे नाम जप केल्यामुळे तुम्हाला ती शक्ती प्राप्त होईल जी मी तुम्हाला माझ्या आशीर्वादाने देऊ इच्छितो. तुमचे मनोबल वाढेल. तुमच्या कार्य करण्याच्या पद्धतीत तुम्ही ते कार्य इतक्या सहजतेने पार पाडाल की देव माझ्या किती जवळ आहेत आणि ते मला प्रत्येक कार्यात मदत करत आहेत याचा अनुभव तुम्ही प्राप्त कराल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय भक्तांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या जीवनातील अडचणी स्वामी माऊली दूर करोत. त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य नेहमीच सहजगत्या प्राप्त राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. त्यांच्या आयुष्यात नवनवीन असे प्रगतीचे द्वार स्वामी त्यांच्याकरता उघडोत, ज्यामुळे त्यांची उत्तरोत्तर प्रगती त्यांना मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.